अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, गणपती बाप्पांचं आगमन आपल्या धूमधडाक्यात आपल्या घरांमध्ये मंडळामध्ये झालेलं आहे. बघता बघता 3 दिवस सुद्धा आज झालेले आहेत. तिसरा दिवस आहे आज. गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरात झालेलं आहे, मंडळामध्ये सुद्धा झालेलं आहे. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान आहेत आणि त्यातल्या जर आपण गणपती बाप्पांची विशेष अशी सेवा सुरू केली 120 दिवसांची अत्यंत प्रभावी, सर्वात प्रभावी गणपती बाप्पांची ही सेवा असणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही अडचणी असतील, समस्या असतील, कुठलेही धरा, आता मी सांगणार नाही कारण की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी एक समस्या, अडचणी, नक्की संकट चालू असतं. तर ते निवारण्याचं काम ही सेवा गणपती बाप्पांची 120 दिवसांची नक्कीच करू शकते. खूप स्वामी भक्तांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी हा व्हिडिओ केला होता, पण यावर्षी परत एकदा व्हिडिओ करते कारण की खूप अशी नवीन ताई दादा सेवेकरी जॉईन झाले आहेत आपल्या ग्रुपमध्ये, त्यामुळे त्यांच्यासाठी ही माहिती पोहोचवायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आता गणपती बाप्पांची ही सेवा जी आहे ते कुठल्याही मंगळवारपासून आपण सुरू करू शकतो किंवा चतुर्थी अंगारिकापासून सुरू करू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचा काळ गणपती बाप्पा आपल्या घरातच विराजमान झालेले आहेत आता. आणि आपण बघता बघता जर आपण या आतापासूनच, म्हणजे आज जर तुम्हाला हा व्हिडिओ दिसला तर आजपासूनच तुम्ही गणपती बाप्पांच्या सेवेला सुरुवात करा. अतिशय अतिशय प्रभावी आहे, सगळ्या प्रश्नांवर रामबाण उपाय म्हणायला हरकत नाही, अशी प्रभावी सेवा आहे. जास्त काही लागणार नाही आहे, जास्त काही वेळ सुद्धा लागणार नाही आहे, अशी अत्यंत प्रभावी सेवा आहे. ती सेवा कशी करायची आहे, केव्हा करायची आहे आणि त्याची पद्धत काय आहे, नियम काय आहे, संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे याच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, गणपती बाप्पा आपली बुद्धीची देवता तर आहेतच, पण सोबतच ती विघ्नहर्ता सुद्धा आहे. म्हणजेच काय, तर आपल्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, त्रास, समस्या यातून आपल्याला बाहेर काढणारी जी काही देवता आहे ती म्हणजे आपली गणपती बाप्पा विघ्नहर्ता. तर नक्कीच आपण ज्यावेळेस संकट येतो त्यावेळेस आपण गणपती बाप्पांकडे नक्कीच आपण त्यांच्याकडे विनंती करतो, काहीतरी मागणं मागत असतो. पण असंच आपल्याला ते मागणं पूर्ण होईल का, तर नाही. मी सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सांगू इच्छिते, ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे किंवा ज्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ज्यांच्या घरात बसत नाही तर गणपती बाप्पाची मूर्ती तर असेलच ना आता, तर नक्कीच मी सांगेल की गणपती बाप्पांची मूर्ती फक्त देवघरामध्ये ठेवण्यासाठी नाही आहे, रोज आंघोळ करून ठेवण्यासाठी नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता आपल्या घरात गणपती बाप्पा गणेश चतुर्थीपासून विराजमान सुद्धा झाले आहेत, त्यामुळे फक्त पंचपक्वान्न, गोडधोडाचा नैवेद्य, 2 टाइम आरती, फुलं, हार, आरास मांडणे, लाइटिंग या सगळ्या गोष्टी तर आहेतच, त्या तर करायच्याच आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते बघा की कुठलीही देवता असू दे, कुठलीही देवता असू दे, ती फक्त आणि फक्त एकाच गोष्टीने जास्त प्रसन्न होते आणि आपल्याला त्याची म्हणतात ना की आपल्याला आशीर्वाद देत असते त्या सेवेने, ती म्हणजेच काय, त्यांचं नाम जप, त्यांचं नामस्मरण, त्यांची मंत्रस्तोत्र पठण करणे हे जर आपण जास्तीत जास्त प्रमाणात जर वाढवलं तर नक्कीच आपल्याला त्याची म्हणजे नंतर फळप्राप्ती होत असते म्हणजे असतेच. कारण की खूप जणांचा प्रश्न असतो की ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही घरामध्ये हे आणलं ते आणलं, पण आणल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती किती सेवा केली किंवा आपल्या घरामध्ये ऑलरेडी जे इष्टदेवता आहे त्यांची आपण रोज किती सेवा करतो, किती नामजप करतो, नामस्मरण किती करतो, मंत्रस्तोत्र किती पठण करतो, याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. त्यांची पोथी किती वाचतो आपण, त्यांचे म्हणजे जय जयकार किती वेळेस आपण घरामध्ये करतो. फक्त सकाळी उठलं आपण त्यांची देवपूजा करायची म्हणून केली, आरती केली, फुलं मांडली, नैवेद्य दाखवला आणि दिवा लावला, एवढंच काम आहे का? नाही. त्या मूर्तीमध्ये तेज उतरलं पाहिजे, ऊर्जा उतरली पाहिजे. ती कशाने उतरणार आहे? त्या मंत्र स्तोत्र अभिषेकानेच उतरणार असते. आता मी सांगू इच्छिते तुम्हाला, गणपती बाप्पा आपल्या घरातच विराजमान आहे, त्यामुळे त्यांची जर आपण मंत्र स्तोत्र, तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पांना कुठले स्तोत्र, ओम गण गणपते नमः, तुम्ही ही सेवा नामजप तुम्ही करू शकता. सोबतच अथर्व शीर्षमचं जास्तीत जास्त पठण तुम्ही सामूहिकरित्या घरामध्ये करा, मुलांना घेऊन सगळ्यांना घेऊन करा. नक्कीच मी सांगेल, फक्त बाकीच्या गोष्टी तर आहेतच, पण त्या गणपती बाप्पांसोबत राहणार नाही आहे कायमस्वरूपी. त्या आपल्याला परत म्हणजे म्हणतात ना, फुलं शिळी झाली की आपण दुसऱ्याची काढून घेतो, नैवेद्य थोडा वेळ ठेवतो आपण खाऊन घेतो, ते गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतं का? तर नाही. ते आपण बाकी सगळं आपण आपल्याकडे घेतो. पण नामस्मरण, सेवा, मंत्रस्तोत्र ही अशी एक गोष्ट आहे जी त्यांच्यापर्यंत राहते, कायमस्वरूपी राहते आणि त्याचीच आपल्याला फळप्राप्ती ही आपल्याला मिळत असते आणि त्याच्यामुळेच आपल्याला आपल्यावरती गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला सांगते की कुठल्याही देवता ज्यावेळेस आपण घरामध्ये आणतो किंवा आपण ती विराजमान करतो त्यावेळेस तिचे मंत्रस्तोत्राने जास्त तिची सेवा करा, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वेळ घालवा. तर आता मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला गणपती बाप्पांची 120 दिवसांची सेवा सुरू करायची आहे. आज आता या क्षणी जर तुम्हाला हा व्हिडिओ दिसला, तुम्ही आज आता या क्षणापासून ही सेवेला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्ही गणपती बाप्पा आता समजा तुमचं सुतक विटाळ काही चालू असेल, तुम्हाला नाही शक्य ही सेवा करणं, तर कुठल्याही महिन्याच्या मंगळवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. चतुर्थी असेल, अंगारिका असेल, तेव्हापासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात जरी केली तरी सुद्धा चालेल. त्या दिवसापासून पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो आणि पहिल्या दिवसापासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची असते आणि संकल्पयुक्ती सेवा 120 दिवसांची असणार आहे. आता सेवा काय आहे? सेवा म्हणजे एक मंत्र आहे तो तुम्हाला 121 वेळेस रोज तुम्हाला पठण करायचा आहे. 121 वेळा रोज पठण करायचा आहे. किती दिवस? 120 दिवस. मंत्र कुठला आहे? मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र जप तुम्हाला 121 वेळा रोज 120 दिवस तुम्हाला पठण करायचा आहे. संकल्पयुक्त ही सेवा करून बघा, खूप स्वामी भक्तांना, गणेश भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. मी सुद्धा तुम्हाला सांगते आहे, आता गणपती बाप्पा जेव्हापासून आले आहेत बुधवारपासून घरामध्ये, तेव्हापासून चालता बोलता काम करताना सुद्धा मी हाच मंत्र जप करते आहे. ओम गण गणपती नमः आणि सोबतच मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा माझा नामजप सुरू आहे. चालता बोलता काम करताना सुद्धा चालू आहे माझा हा जप. नक्कीच तुम्ही सुद्धा करा, अनुभूती खूप छान येते. मी खरंच सांगते, मला खूप छान अनुभूती आहे या सेवेची, प्रभावी सेवा आहे.
आता अडचणी म्हणायला गेलं तर तुम्हाला नोकरी संबंधित काही असेल, घरामध्ये शुभकार्य असतील, संतान प्राप्ती असेल किंवा उद्योगधंदा व्यवसाय म्हणजे वाढीस लागावा, बरकत व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, मुलांना मुलांना म्हणतात ना की बा योग्य त्यांना बुद्धी मत्ता प्राप्त व्हावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी. सोबतच तुम्ही तुमच्या मुलांकडून सुद्धा ही सेवा करून घेऊ शकता. जास्तीत जास्त वेळेस त्यांना ते पठण करायला लावा मंत्र तो, चालता बोलता किंवा ते रिकामी असताना किंवा देवासमोर बसून जरी तुम्ही हा जप केला ह्या मंत्राचा तरी सुद्धा चालणार आहे. आता पहिल्या दिवशी संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आता ताई गणपती बाप्पा तर म्हणजे आपल्या देवघरात सुद्धा मूर्ती आहे, आता गणपती बाप्पा विराजमान सुद्धा आहे घरामध्ये, तर आम्ही इथे जर आपण पाया पडला विनंती केलं चालेल का, तर नाही. गणपती बाप्पाचं जिथे मूळ स्थान आहे, तुमच्या आता जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेलच, तर त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक नारळ विडा म्हणजेच दोन नारळाची सॉरी दोन विड्याची पानं, त्याच्यावर सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं आणि सोबतच तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला एक फळ घेऊन जायचं. ते फळ म्हणजे फक्त डाळिंब आणि डाळिंबच पाहिजे आहे इथे. ते डाळिंबाचं फळ तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे आणि सोबतच एखादं फूल किंवा दुर्वा आणि हार असेल तर ते नक्कीच तुम्हाला घेऊन जायचं आहे. एवढं साहित्य तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला अगरबत्ती दिवा वगैरे लावायचा आहे, साहित्य तिथे ठेवायचं आहे सर्व काही. आणि गणपती बाप्पांना तुमच्या ज्या काही आयुष्यामध्ये अडचणी, संकट, त्रास, समस्या चालू आहेत किंवा जी काही इच्छा पूर्ण व्हावी अशी वाटत आहे ती नक्कीच तुम्ही तिथे बोलायची आहे आणि सांगायचं की ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा या संकटातून बाहेर पडण्यासाठी मी 120 दिवसांची आजपासून सेवा सुरू करते आहे गणपती बाप्पा ह्या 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 मंत्राची. तर नक्कीच ती सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि नक्कीच या सेवेची मला फलप्राप्ती होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला तिथे विनंती करायची आहे आणि तुम्ही घरी परत यायचं आहे. आणि त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवेला काही जास्त काही आहे का नाही, फक्त मंगल मूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या हा मंत्र जप तुम्हाला 121 वेळा रोज पठण करायचा आहे. मी खरं सांगते, आता गणपती बाप्पा सगळीकडे घराघरांमध्ये विराजमान आहेत, तर नक्कीच त्यांचं अस्तित्व खूप मोठ्या जास्त पटीने त्यांची ऊर्जा आता पृथ्वीतलावरती आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या सेवेला आता ह्या गणपती बाप्पांच्या या तुम्ही म्हणतात ना ह्या कालावधीमध्ये जर तुम्ही सुरू केली तर अतिशय उत्तम असणार आहे. आता मी सांगू इच्छिते, ही सेवा 120 दिवस चालू असताना नियम कोणते पाळायचे आहेत, तर मी तुम्हाला सांगेल की मासिक धर्म आला तर फक्त ही सेवा थांबवायची त्या दिवसा, म्हणजे समजा तुम्ही 4 दिवस ही सेवा कंटिन्यू केली, 5व्या दिवस मासिक धर्म आला महिलांना किंवा मुलींना, तर तेवढे त्याच्यानंतरचे 5 दिवस 4 दिवस थांबायचे आहेत आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करायचं. म्हणजे चौथ्या दिवशी तुमची सेवा थांबली, परत 5 दिवस थांबायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू म्हणजे 5, 6, 7 असे तुम्ही दिवस मोजायला सुरू करू शकता. पण ह्या 120 दिवसामध्ये सुतक विटाळ जर आलं तर सेवा तुम्हाला थांबवावी लागेल. परत नव्याने तुम्हाला सगळं काही तुमचं विटाळ वगैरे सुतक फिटल्यानंतर सुचिरभूत होऊन तुम्हाला त्या सेवेला परत एकदा संकल्प करून सेवेला सुरुवात करावी लागणार आहे. पण फक्त मासिक धर्माला तुम्ही थांबू शकता, परत कंटिन्यू करू शकता त्या सेवेला. ही सेवा चालू असताना आता संतान प्राप्तीसाठी तुम्ही जर ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालणार आहे. फक्त सकाळी डोक्यावर आंघोळ करून स्नान करून तुम्हाला त्या सेवेला सुरुवात करावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार कडकडीत बंद, व्यसन बंद, घरामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणतात ना किंवा वादविवाद होणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि 120 दिवस संकल्पयुक्त सेवा असणार, त्याच्यामुळे तुम्हाला परान्न कडकडीत बंद, परान्न सुद्धा खायचं नाही आहे. नक्कीच ही सेवा करून बघा, अतिशय अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि मी खरं सांगेल तुम्हाला, विना संकल्प जरी तुम्ही केली, चालता बोलता, जर समजा कसं असतं काही घरांमध्ये चालतात गोष्टी, काही नियम पाळायला जमतात, काही घरामध्ये जमत नाही, तर तुम्ही चालता बोलता काम करताना जरी तुम्ही हा मंत्र जप जर नामजप केला तरी सुद्धा चालणार आहे. पण नक्कीच ही सेवा करून बघा, तुमची खरंच गणपती बाप्पा जी काही इच्छा असेल किंवा जे काही संकट तुमच्या आयुष्यात आलं आहे त्यातून नक्कीच तुम्हाला निर्विघ्नपणे बाहेर काढतील आणि मदत तुम्हाला नक्कीच करतील. आणि जी काही इच्छा असेल ती इच्छा सुद्धा तुमची पूर्ती होऊ शकते. फक्त त्या सेवेवरती आपल्याला जी कुठली आपण छोटी मोठी सेवा करतो ना, त्या सेवेवर सर्वात प्रथम म्हणजे काय, तुम्हाला स्वतःला विश्वास पाहिजे आहे, श्रद्धा पाहिजे आहे की या सेवेने मला फरक पडणार, 100% पडणार आणि नक्कीच माझी गणपती बाप्पा इच्छा पूर्ण करणार, हा विश्वास पाहिजे. म्हणतात ना त्याला positive vibes, positive thinking, make positive गोष्टी होतात आयुष्यामध्ये. तर नक्कीच तशीच गोष्ट आहे. म्हणून पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह होणार सगळ्या आयुष्यामध्ये. फक्त आणि फक्त तुमची श्रद्धा महत्वाची, विश्वास महत्वाचा आहे. बाकी सेवा तर ह्या सगळ्या चांगल्याच आहेत, प्रत्येक सेवा तेवढीच प्रभावी आहे. फक्त त्याच्यावरती विश्वास आपण किती ठेवतो आणि किती मनोभावे श्रद्धेने ती सेवा करतो, नियम पाळून, तेवढंच आपल्याला जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही सेवा अतिशय सोपी आणि साधी आहे, नक्कीच करून बघा. 120 दिवसाचा हा संकल्प करायचा आहे आणि 121 वेळा रोज तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. नक्कीच करून बघा, अतिशय प्रभावी आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच वेळा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.